राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा बुलढाणा जिल्हा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, राजेंद्रजी सर्जेराव लहाने, मी मालक बोलतो. या यूट्यूब यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण या चिखली तालुक्यामध्ये आले असता या ज्या ठिकाणी मुलांचा अभ्यासक या ठिकाणी आहे, या अभ्यासकच्या ठिकाणी येऊ या मुलांची समस्येचं निवारण करण्यासाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रभरच नाही तर पूर्ण भारतभर या मुलांच्या समस्या घेऊन निवारण करण्याचं काम त्या ठिकाणी करत आहोत. आज या ठिकाणी आमचे दत्ताभाऊ भांदुर्गे या ठिकाणी दोन शब्द सांगतील. सांगा सर, आपलं नाव काय?
मी दत्ता प्रकाश भांदुर्गे, मी चिखली, जिल्हा बुलढाणा इथून बोलत आहे. आमच्या आम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना खूप अडचणी आम्हाला खूप अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागतं. मागील तीन वर्षात पाहिलं की जे वेळापत्रक दिलं जातं त्या वेळापत्रकानुसार मुलांची एक्झाम होत नाही. एक्झाम झाली तर त्यात नॉर्मलायझेशन ही मेथड लावली जाते. नॉर्मलायझेशनमध्ये असं होतं आहे की गरीब मुलांचं तिथं नुकसान होत आहे. त्यामध्ये काही काही मुलांचे वीस वीस तीस तीस मार्क वाढत आहेत, काही काही मुलांचे मार्क कमी होत आहेत. यामुळे काय होऊ राहिलं, कम्पॅरिझन नाही करता येत. जे होतकरू मुलं आहे, कष्टकरी मुलं आहे, त्यांचे आणि खालच्या मुलांची कम्पॅरिझन नाही करता येत आणि निकाल हा वेगळाच लागून जातो. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की नॉर्मलायझेशन ही मेथड ही बंद व्हावी आणि जी परीक्षा आहे ही कमी कालावधीत झाली पाहिजे.
बरं, ठीक आहे. आपल्या या ठिकाणी या समस्येचं निवारण आपण नक्कीच करू, पण माननीय सन्माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांना आपण असे आवाहन करतो की या मुलांचे कुठंतरी शैक्षणिक नुकसान होऊ नये आणि ज्या वेळापत्रक आहे ते वेळापत्रक वेळेवर या मुलांना पोहोचलं पाहिजे. कारण काय होतं की ज्या ठिकाणी एखाद्या वेळा एखाद्या हॉल तिकीट त्या ठिकाणी येतं, ते हॉल तिकीट व दुसऱ्याच पत्त्यावर येतं आणि त्या मुलांचं त्या ठिकाणी नुकसान होते.
नाही नाही. हो.
अशा माध्यमातून आमच्या ठिकाणी आज आलेले आकाश सर कोण आहे?
कोणा?
या आकाश सर पुढे.
बरं बरं, कळवतो त्याला.
आज या ठिकाणी आकाश सरांचा सुद्धा आपण या ठिकाणी यांची माहिती आणि जाणून घेऊ. आपली परिस्थिती सांगा सर, आणि आजपर्यंत तुम्ही ज्या शिक्षणाचा किती दिवसापासून अभ्यास करू राहिले याचा सुद्धा या ठिकाणी सांगण्याची गरज आहे.
नमस्कार, माझं नाव आकाश राजपूत. मी अ, अ, राहणार चिखली, जिल्हा बुलढाणा. तर अ, या स्पर्धा परीक्षेमध्ये अ, बरेच वर्ष गेल्यानंतर असा एक अ, अनुभव आलेला आहे की आपण तयारी करतो एक एखाद्या वर्षासाठी, दोन वर्षासाठी, पण ते वाढत वाढत केव्हा पाच वर्ष होऊन जातात हे कळत नाही. आता याला कुठेतरी आपला अभ्यास आणि अ, सरकारची झालेली अ, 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 पत्र अ, सरकारच्या झालेल्या चुका ह्या आपल्याला अ, लक्षात येतात की परीक्षा ही आता दोन हजार एकोणावीसचा रिझल्ट कुठेतरी आता लावला, तेवीसमध्ये लागला, बावीसचा रिझल्ट आता चोवीसमध्ये लागला.
चुक चुका
तर हा जो दीड वर्षाचा गॅप आहे तो वाढत वाढत केव्हा तीन वर्षाचा होऊन जातो ते आपल्याला कळतसुद्धा नाही. आणि हा हे जे क्रुशल वय, ते क्रुशल वय आपलं वाढत वाढत खूप जास्त होऊन जातं आणि मग नंतर नैराश्य त्यातून सामोरे नैराश्याला आपल्याला सामोरे जावं लागतं.
नक्कीच सर, नक्कीच नक्की तुमची या भावना आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचू. कारण काय होतं की या या याच्यातून ज्या मुलांना नोकऱ्या नाही त्या मुलांना कुठंतरी आत्महत्या करण्यास प्रवृत्त हे शासन करत आहे. आज या ठिकाणी अशा पद्धतीने आव्हान करतो आणि या येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर या मुलांचं शिक्षण शिक्षणापासून नुकसान झालं नाही पाहिजे या माध्यमातून आपण या ठिकाणी आव्हान करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
कृष्ण.